अहमदनगरवरून गावाकडे दुचाकीवरून जात असताना एका दाम्पत्यासोबत भयंकर घडलं. ही घटना खूप भयानक आहे. मिळालेल्या माहितीनुसार आष्टी तालुक्यातील एका गावात वास्तव्यास असलेले एक जोडपे गुरुवारी कामानिमित्त अहमदनगरला गेले होते. काम आटपून माघारी यायला त्यांना रात्र झाली होती. खूप उशीर झालेला. वेळ रात्री दहा साडेदहा वाजले होते. दाम्पत्य दुचाकीवरून गावाकडे येत असताना बीडनगर राष्ट्रीय महामार्गावरील नांदूर विठ्ठलाच्या रस्त्यावर अचानक दुचाकीसमोर तीन अज्ञात लोक येऊन थांबले. लुटमारीच्या उद्देशाने ते आधीच दबा धरून बसले होते. येणारी दुचाकी दिसताच त्यांनी दाम्पत्याची दुचाकी अडवली. अज्ञात तिघा जणांनी दुचाकी अडवत जोडीदाराला बेदम मारहाण करायला सुरुवात केली. आरडाओरड केली तरी मदत करायला तिथे जवळपास कुणीही नव्हतं. अतिशय भयानक म्हणजे अज्ञातांनी पतीला जबर मारहाण केल्यानंतर अडतीस वर्षीय महिलेला देखील मारहाण करून तिच्यावर जबरदस्ती अत्याचार केला. पतीसमोरच त्या तीन अज्ञातांचं संतापजनक कृत्य सुरू होतं. ही घटना घडली तेव्हा ही माहिती अंभोरा पोलिसांना कळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन दोघांनाही उपचारासाठी अहमदनगर येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. महिला व तिच्या जोडीदारावर अहमदनगर येथील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत, पण अद्याप गुन्हा दाखल झाला नसून पोलीस अहमदनगर येथील जिल्हा रुग्णालयात दाखल झाले. सदरील जोडपे गावाकडे जात असताना तीन लोकांनी मारहाण केली व महिलेवर अत्याचार झाल्याचं ती सांगत आहे. पोलीस जबाब नोंदवून घेण्यासाठी गेले असून नेमकं काय घटना आहे हे गुन्हा दाखल झाल्यानंतर समजेल. अत्याचार झाल्याचं महिला सांगत आहे असं अंभोरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव ढाकणे यांनी सांगितले.